दहेगाव येथे शेतकऱ्यांचा बैलगाडी सहित बुडून अंत, 2 बैल बचावले, एक मरण पावला. बातमी येत आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे दिनांक 25 जून रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान गावामध्ये लगत नाल्याजवळ जाणाऱ्या लोकांनी बैलगाडी आणि एक बैल तरंगताना दिसला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी कोणीतरी बुडला आहे. त्यांनी गावामध्ये ही माहिती दिली. गावातील लोकांनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली. सदर घटनेची माहिती वडकी पोलिसांना दिली असता पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले आणि नंतर गावातील युवकांनी पाण्यामध्ये उडी मारून शेतकऱ्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. यावेळी बैलगाडी आणि बांधून असलेला एक बैल मरण पावलेला मिळाला आणि नंतर 1 ते 2 तासांच्या शोधकार्यानंतर शेतकऱ्याचा मृतदेह हाती लागला. पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर दहेगाव येथील शेतकरी राजू रोकडे वय वर्ष 55 हे असल्याचं सिद्ध झालं. कुटुंबाकडून मिळालेल्या माहितीनुसार राजू रोकडे शेतामध्ये कामासाठी जात होते. नाल्यावर बैल पाणी पिण्यासाठी घेऊन गेले असता अंदाज लावण्यात आला तर मृत्यू दरम्यानचा वडकी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय करंजी येथे पाठवण्यात आला. सदर घटनेचा तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sunil Kudmathe, Dhananjay Yesekar, police हवालदार तसेच होमगार्ड प्रवीण चौधरी करीत आहेत. मृत्यूच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, जावई, सून, नातवंडे असा परिवार आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.